Zee T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
गुत्तेदाराच्या हलगर्जीपणामुळे उमरखेड महागाव महामार्ग तीनशे एकसष्ट वर अनेकांना गमवावा लागला आपला जीव. उमरखेड महागाव राज्य महामार्ग तीनशे एकसष्ट वर पुलाचे कासव गतीने बांधकाम चालू असल्यामुळे आणि गुत्तेदारांच्या हलगर्जीपणामुळे अपघाताचे सत्र सुरूच आहे. अपघातात अनेकांना आपला जीव गमवावा लागलाय. त्यामुळे संबंधित गुत्तेदार व वरिष्ठ अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी परिसरातील नागरिकांमधून होत आहे. याच राज्य महामार्गावर काही दिवसांपूर्वी समोरासमोर धडक होऊन दोन ड्रायव्हरला आपला जीव गमवावा लागला. त्यामध्ये काल पुलाचे बांधकाम असल्यामुळे महामंडळाच्या बस ड्रायव्हर हा साईड रोडवरून बस जाते की नाही याचा अंदाज घेण्यासाठी खाली उतरला असता पाठीमागून भरधाव वेगाने येणाऱ्या ट्रकने बसला धडक दिली. त्यात बस पुलाच्या कडेला अडकल्याने मोठा अनर्थ टळला आहे. बसमधील पंचवीस ते तीस प्रवाशांचे नशीब बलवत्तर म्हणून बाल बाल बचावले. घटनास्थळी पोलिसांनी व परिसरातील नागरिकांनी धाव घेऊन प्रवाशांना सुखरूप बाहेर काढले. या पुलाचं काम लवकरात लवकर करून अपघाताचं सत्र थांबवावं अशी मागणी सुजाण नागरिकांतून केली जात आहे. उपसंपादक Kamaji Ambure, Zee T V Maharashtra news.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.